सव्वीस जानेवारी म्हणजेच भारताचा प्रजासत्ताक दिन हा देशाच्या इतिहासातील एक महत्त्वाचा दिवस आहे. यावर्षी आपण शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. हा दिवस आपला देश सार्वभौम लोकशाही प्रजासत्ताक बनला याचे एक प्रतीक आहे. पण भारतीय राज्यघटना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तयार करण्यात आली होती, परंतु त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सव्वीस जानेवारीची निवड का करण्यात आली? आपल्याला प्रजासत्ताक मिळालं म्हणजे नक्की काय झालं आणि हा दिवस सव्वीस जानेवारीलाच का साजरा केला जातो? प्रजासत्ताक दिन केव्हापासून साजरा करणे सुरू झाले? चला जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला इंग्रजांच्या राजवटीपासून स्वातंत्र्य मिळाले होते. स्वातंत्र्यानंतर भारतीयांनी स्वतःची राज्यव्यवस्था स्थापन करण्यासाठी संविधान सभेची स्थापना केली. देशासाठी संविधान तयार करण्याचे काम या संविधान सभेचे होते. संविधान सभेने तयार केलेले संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीयांनी स्वीकारले. त्यावेळी संविधानातील काही कलमे लागू झाली होती, पण पूर्ण संविधान लागू झाले नव्हते. नंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय संविधान देशभरात पूर्णपणे अंमलात आले. त्यामुळे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतात कायद्याचे राज्य सुरू झाले, प्रजेची सत्ता सुरू झाली. म्हणजेच भारत सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला प्रजासत्ताक झाला. त्यामुळे दरवर्षी देशभरात सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संपूर्ण संविधान तयार झाले असताना आपण सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला संपूर्ण संविधान का अंमलात आणले याचे उत्तर समजून घेऊ. याचे मुख्य कारण म्हणजे सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने पूर्ण स्वातंत्र्याची घोषणा केली होती. एकोणीसशे तीसच्या सव्वीस जानेवारीला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने वसाहतवादी राजवटीतून पूर्ण स्वराज्याची घोषणा केली होती. त्यावेळी हा दिवस भारतात स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात आला होता. त्यामुळे एकोणीसशे तीसच्या पूर्ण स्वातंत्र्य दिनाचा आदर करण्यासाठी सव्वीस जानेवारी ही तारीख लक्षात घेत सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजीच आपल्या देशात संविधान लागू करण्यात आले. सव्वीस जानेवारीला संविधान लागू करून भारताने ब्रिटिश राजवटीपासून पूर्ण मुक्ततेचा संदेश दिला आणि नव्या युगाची सुरुवात केली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय राज्यघटना अंमलात आली आणि देश प्रजासत्ताक म्हणून घोषित करून एक सार्वभौम राज्य बनला. तुम्हा सर्वांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.